घरामध्ये ठेवलेलं दूध जर मांजरीने पिलं तर आपल्या समाजात मांजरीने आपला मार्ग कापणे, मांजरीचा आपल्या घरात प्रवेश करणे आणि दूध पिणे यासारख्या अनेक समजुती शुभ आणि अशुभशी संबंधित असल्याच्या आपण पाहिल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया या समजुतींमागची खरी कारणे कोणती आहेत. आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत, ज्यामध्ये आपल्यासोबत घडणाऱ्या घटना आणि गोष्टींचा संबंध शुभ आणि अशुभ चिन्हांशी जोडला जातो. या लोकप्रिय समजांपैकी एक म्हणजे मांजरीने आपला मार्ग कापणे. कुठेतरी जात असताना मांजर रस्ता ओलांडल्यास ते अशुभ असते, असा समज आहे. या श्रद्धेमुळे अनेक लोक मांजराचा रस्ता ओलांडल्यानंतर काही काळ आहे त्या ठिकाणी तिथेच थांबतात आणि आपल्या प्रमुख देवतेचे नाव घेऊन पुढे जातात हे तुम्ही पाहिले असेल. तसेच ज्योतिषशास्त्रात मांजर ही राहूची स्वारी मानली जाते. मांजरीशी संबंधित अशाच काही समजुती आणि त्यामागील सत्य जाणून घेऊयात. मांजरीचे दूध पिणे म्हणजे संपत्ती येण्याचे लक्षण. दिवाळीच्या रात्री घरात मांजर येणे हे लक्ष्मीच्या आशीर्वादाचे आणि संपत्तीच्या आगमनाचे लक्षण आहे, असा सर्वसाधारण समज आहे. दुसरीकडे, जर तुमच्या घरात मांजरीने मुलांना जन्म दिला तर ते देखील शुभ मानले जाते. याशिवाय जर मांजर घरात शिरून दूध प्यायले तर काळजी करण्याची किंवा वाईट वाटण्याची गरज नाही, कारण हे देखील चांगल्या आर्थिक स्थितीचे लक्षण मानले जाते. मांजरीने आपला मार्ग कापणे चांगले किंवा अशुभ? अनेकांच्या मनात असा विश्वास असतो की कुठेतरी जात असताना समोरून मांजर गेली किंवा रस्ता ओलांडली तर ते शुभ नाही आणि त्यामुळे त्यांचे काम बिघडू शकते. त्यामुळे असे झाल्यावर लोक वाटेत थोडा वेळ थांबतात आणि मग भगवंताचे नामस्मरण करत पुढे जातात. पण आम्ही तुम्हाला सांगतो की मांजरीचा मार्ग कापणे सर्व परिस्थितीत अशुभ नसते. जेव्हा मांजर तुमची डाव्या बाजू ओलांडते आणि उजवीकडे जाते तेव्हाच हे अशुभ मानले जाते. याशिवाय घरातील मांजरींमध्ये भांडणे हे काही आर्थिक समस्येचे लक्षण मानले जाते. दुसरीकडे ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत राहू ग्रह कमजोर आहे त्यांना त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी मांजर पाळण्याचा सल्ला दिला जातो.